हॅलो, नमस्कार. मी गौरी, गौरीज मेजवानीमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. वांग बनवायच्या भरपूर पद्धती आहेत. लाल तिखटातलं वांग बनवलं जातं, मसाल्यातलं वांग बनवलं जातं, भरलं वांग बनवलं जातं. तर आज आपण आपल्या किचनमध्ये मस्त असं अस्सल मराठमोळं खारं वांग बनवणार आहोत. हे खारं वांग खायला खूप टेस्टी लागतं, त्याचबरोबर एकदम चटपटीत पण लागतं. तुम्ही बघू शकताय, बघता क्षणी तुमच्या तोंडाला पाणी आलं ना. खूप छान रेसिपी आहे. लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण ही रेसिपी आवडीने खातात. ही वांग्याची रेसिपी बनवली तर दोन पोळ्या तुम्ही नक्कीच एक्स्ट्रा खाल. चला तर मग आता वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. खारं वांग बनवण्यासाठी इथं मी काही मसाले घेतले आहे. एक चमचा तीळ घेतले आहेत, एक चमचा जिरे, त्याचबरोबर खडे मसाले घेतले आहे. खडे मसाल्यांमध्ये दालचिनी, लवंग, मिरे आणि चक्रीफूल घेतलं आहे. त्याचबरोबर सुकं खोबरं, दहा ते बारा मिरच्या, इथं कोथिंबीर घेतली आहे, कोथिंबीरीचे देठ घेतले आहेत, लसूण घेतला आहे, टोमॅटो घेतला आहे. आता हे सर्व मसाले आपण भाजून घेणार आहोत. इथं मी एक पाव वांगी कट करून घेतली आहेत. अशा पद्धतीने आपल्याला वांगी कट करून घ्यायची आहेत आणि ती मिठाच्या पाण्यामध्ये बुडवून ठेवायची आहेत, म्हणजे वांगे काळे पडत नाहीत. वांगी घेताना ज्यावेळी तुम्ही खारं वांग किंवा मसाला वांग बनवाल त्यावेळी कोवळी वांगी घ्यायची आहेत, जास्त जाड मोठी वांगी घ्यायची नाहीत. आता आपण मसाला बनवून घेऊया. मसाला बनवण्यासाठी पहिल्यांदा कढईमध्ये जे सुके मसाले आहेत ते आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. खोबरे आणि सुके मसाले आपण दोन मिनिट आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत. मीडियम गॅसवरती आपल्याला जिरे आणि तीळ आणि हे बाकीचे मसाले भाजून घ्यायचे आहेत. आता हे सर्व मसाले भाजल्यानंतरच आपण ह्याच्यामध्ये टोमॅटो, मिरची आणि कोथिंबीर टाकणार आहोत. तर आता हे मसाले भाजले गेले आहेत. आता ह्याच्यामध्ये आपल्याला टोमॅटो, मिरची, कोथिंबीर आणि लसूण टाकायचा आहे. लसूण, मिरची हे व्यवस्थित भाजण्यासाठी इथं आपल्याला दोन चमचे तेल टाकायचं आहे. तेल टाकल्यामुळे हे मसाले व्यवस्थित भाजले जातात. जास्त तेल आपल्याला टाकायचं नाहीये, अगदी एक किंवा दोन चमचा आपल्याला इथं तेल वापरायचं आहे. तर इथं मी थोडं तेल टाकलं आहे. तेल टाकल्यानंतर पुन्हा हे आपल्याला एक ते दोन मिनिट भाजून घ्यायचं आहे.
तुम्ही बघू शकता आता मसाले एकदम व्यवस्थित असे भाजले गेले आहेत. मी मसाले आता काढून घेते. हा मसाला पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे आणि मगच आपल्याला ह्याचं एक वाटण बनवून घ्यायचं आहे. तर आता मिक्सरच्या जारमध्ये हे मी वाटण बनवून घेते. वाटण बनवताना मी थोडं इथं पाणी वापरलं होतं. तर आता वाटण बनवून झालेलं आहे. हे वाटण एका प्लेटमध्ये काढायचं आहे. हे वाटण काढून घ्यायचं आहे. हे वाटण आपण काढून घेतल्यानंतर याच्यामध्ये दोन चमचे शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे. शेंगदाण्याचं कूट टाकल्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि अर्धा चमचा हळद टाकायची आहे. आता हा मसाला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. तुम्हाला जर दुसऱ्या दिवशी मुलांच्या टिफिनला देण्यासाठी ही भाजी बनवायची असेल तर आदल्या दिवशी तुम्ही हा मसाला करून फ्रीजमध्ये ठेवू शकता, म्हणजे सकाळी तुमची गडबड उठणार नाही. अशा प्रकारे जर तुम्ही मसाला बनवून ठेवला तर तुम्ही सकाळी उठल्यानंतर फक्त तेलामध्ये परतवून त्यामध्ये वांगी टाकावी लागतात, कारण ह्याच्यामध्ये दुसरं काहीही टाकायची गरज नसती. हा मसाला फ्रीजमध्ये आठ ते दहा दिवस राहतो. आता कढईमध्ये तेल घ्यायचं आहे. इथं मी तीन चमचे तेल घेतलं आहे. तेल चांगलं गरम झालं की त्याच्यामध्ये मोहरी टाकायची आहे, जिरे टाकायचे आहेत. जिरे आणि मोहरी व्यवस्थित तडतडल्यानंतर ह्याच्यामध्ये जो वाटून घेतलेला आपण मसाला आहे तो टाकायचा आहे. ह्याच्यामध्ये मीठ, हळद, शेंगदाण्याचं कूट, तिखट हे सगळं आपण घातलेलं आहे, त्याच्यामुळे आता आपल्याला काहीच घालायची गरज नाहीये. अशा प्रकारे तुम्ही मसाला बनवून फ्रीजमध्ये ठेवू शकता, त्यामुळे तुमचं काम खूप वाचलं जाईल. आणि हा मसाला भाजून घेतलेला आहे, त्याच्यामुळे जास्त वेळ भाजायचीही गरज पडत नाही. अगदी मसाला बनवलेला असला की दहा मिनिटांमध्ये ही भाजी बनून तयार होते. तर आता तेल सुटलं गेलं आहे, तुम्ही बघू शकताय मसाला एकदम छान असा भाजला गेलेला आहे. आता ह्याच्यामध्ये जे आपण चिरून घेतलेली वांगी होती ती टाकायची आहेत. आता वांगी टाकल्यानंतर पुन्हा हे व्यवस्थित परतवून घ्यायचे आहे. दोन ते तीन मिनिटं आपल्याला ही वांगी ह्या मसाल्यामध्ये व्यवस्थित परतवून घ्यायची आहेत. तुम्हाला जर सुकं वांग हवे असेल तर तुम्ही पाणी ओतू नका, पण इथं मला ग्रेव्हीवाली वांगी पाहिजेत, त्याच्यामुळे मी पाणी ओतत आहे. हे व्यवस्थित वांगी मसाल्यामध्ये भाजल्यानंतरच आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी ओतायचं आहे.
आता वांगी व्यवस्थित मसाल्यामध्ये परतवली गेली आहेत. मी याच्यामध्ये दीड वाटी पाणी ओतते. पाणी ओतल्यानंतर हे पुन्हा व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून पाच ते सहा मिनिट ही वांगी शिजवून घ्यायची आहेत. पाच ते सात मिनिटं झालेले आहेत. वरून कोथिंबीर टाकली आहे आणि वांगी ही शिजली गेली आहेत. तुम्ही बघू शकताय किती छान वांग्याची भाजी झालेली आहे. त्याचबरोबर ग्रेव्ही ही खूप छान झाली आहे. तुम्हाला एक वांग दाखवते, बघू शकताय तुम्ही एकदम व्यवस्थित वांगी शिजली गेली आहेत. आता गॅस बंद करते आणि वांगी काढून घेते मी. ही खाऱ्या वांग्याची रेसिपी तुम्हीही नक्की ट्राय करून बघा, कारण खूप छान आणि टेस्टी हे वांगं बनलं होतं. आमच्या घरातल्या सर्वांना ही वांग्याची रेसिपी खूप आवडली, तुम्हालाही नक्की आवडेल असा मला विश्वास आहे. तर ही रेसिपी आवडली असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर फ्रेंड्स आणि फॅमिलीमध्येही ही रेसिपी तुम्ही शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओत अशीच एक छानशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय.